Hingoli शहरात नगर परिषदेने योग मुद्रेतील काही पुतळे बसवले होते. मात्र या पुतळ्यांची दुरावस्था झाल्याची बातमी शिवशाही न्यूजने प्रकाशित केल्यानंतर हिंगोली नगर परिषदेला खडबडून जाग आली आहे आणि या पुतळ्यांच्या देखभाल दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. शिवशाही न्यूज नेहमीच लोकहिताचे आणि शासन प्रशासनावर अंकुश ठेवणाऱ्या बातम्या प्रकाशित करून सर्वसामान्य करदात्यांचे पैसे वाया जाणार नाहीत यासाठी जनजागृती करत असते. काही दिवसापूर्वीच हिंगोलीतील कचऱ्याच्या प्रश्नावर देखील शिवशाही न्यूजने बातमी प्रकाशित केल्यानंतर नगर परिषदेने कचरा हटवला होता. यावरून मात्र प्रशासन कोणत्याच बाबतीत गंभीर नसून प्रत्येक वेळी शिवशाही न्यूजने बातमी लावल्यानंतरच दखल घेणार आहे का, असा प्रश्न हिंगोलीचे नागरिक विचारत आहेत. शिवशाही न्यूज प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, हिंगोली. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.